भीम जयंतीनिमित्त खेळ पैठणीचा होम मिनिस्टर कार्यक्रम संपन्न. सौ मनीषा भालेराव ठरल्या पैठणीच्या मानकरी. मुरुम, तारीख सतरा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त मुरुम शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव मंडळाच्या वतीने दिनांक चौदा एप्रिल ते सव्वीस एप्रिलपर्यंत विविध सामाजिक, शैक्षणिक, व्याख्यान, सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक अठरा रोजी निवेदक दुर्गाप्रसाद मोटे यांनी खेळ पैठणीचा होम मिनिस्टर एक कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमात विविध खेळाच्या माध्यमातून एक मिनिट स्पर्धा संपन्न झाल्या आणि त्यातून तीन विजेत्यांची निवड करण्यात आली. सौ मनीषा संजय भालेराव यांनी प्रथम क्रमांक पटकावून पैठ पैठणीच्या मानकरी ठरल्या, तर सौ कल्पना परमेश्वर गायकवाड द्वितीय, तर उज्ज्वला रणजित कांबळे यांनी तृतीय क्रमांक पटकावून साडीच्या मानकरी ठरल्या. जिल्हा परिषद स्पेशल शाळा भीमनगर यांच्या वतीने विजेत्या स्पर्धकांना उपस्थित मान्यवर प्रमिला तुपेरे, सुनीता मिरगाळे, मंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक महेश कांबळे, निवेदक दुर्गाप्रसाद मोटे यांच्या हस्ते बक्षीस देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी मंडळाचे पदाधिकारी, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
फास्ट फास्ट जायचंय, जल्दी जल्दी. क्या बात आहे, असे गाणे लावणं दादा. जरा टाळ्यांचा आवाज येऊ दे जरा. म्युझिक वरती वाजलं पाहिजे टाळ्या. पुढे पळव, पुढे पळव, फास्ट. उड्या मारायच्या, उड्या मारल्याशिवाय जात नाही तिथपर्यंत. फास्ट जायचं, एका वेळेस एकच बॉल. मुकेश तिथं बकेट जवळ थांब. आवाज सोड, आवाज. क्या बात है, उड्या आहेत का ह्या? एवढ्या खतरनाक उड्या. हा बाबा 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 बाबा.
तहसीलीतला मोठा आता नायब झाला.
दमान
तहसीलीतला मोठा आता नायब झाला.
फास्ट. फक्त खेळ हा आजच्या एक दिवसापुरता आहे, उद्या सगळं.
सरकारी.
हा थांबा, मी सांगतो हे काय करायचंय. एका मिनिटामध्ये अगोदर ज्या पद्धत एका मिनिटामध्ये एकच, म्हणजे एका वेळेस एकच घ्यायचं. एक मिनिटाचा टाइम ड्युरेशन असेल. एका वेळेस एक उचलायचं आणि आपल्या डोक्यामध्ये लावायचं. मोराचा जसा पिसारा असतो तसा पिसारा दिसला पाहिजे, म्हणून केस अगोदर बांधून घ्या. एक मिनिटानंतर सगळ्यात जास्त
की बेटी मैं.
फास्ट फास्ट, एका वेळेस एकच, एका वेळेस एकच, एका वेळेस एकच. शेवटचे पंधरा सेकंद, शेवटचे दहा सेकंद, शेवटचे पाच, चार, तीन, दोन, एक अँड स्टॉप स्टॉप. थांबा थांबा. द्वितीय क्रमांक कल्पनाताई परमेश्वर गायकवाड या द्वितीय क्रमांकच्या विजेत्या ठरलेल्या आहेत. कल्पनाताई गायकवाड यांना दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस मिळालेलं आहे. आणि मानाची पैठणी जी मिळालेली आहे ती म्हणजे संग मनीषाताई भालेराव यांना मानाची पैठणी. त्यांनी बावीस स्ट्रॉ लावलेले आहेत. बावीस, एकवीस आणि एकोणीस.